नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण आज महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राच्या हृदयाचा विषय तो म्हणजे शिंदे गटात भूकंप झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पडद्यामागे एकत्र येण्याच्या हालचाली आता जोरदार सुरू झाल्या आहेत आणि यालाच अनुसरून आता शिंदे गटात मोठा राजकीय भूकंप तर भाजपाची झोप उडण्याचं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला सर्वाला पाहायला मिळतंय. ठाकरे म्हणजेच हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजेच ठाकरे हा ब्रँड भाजपला अतिशय महागात पडला होता आणि आता पुन्हा त्याचीच री ओढत सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एका लग्नाच्या निमित्ताने एकत्र आले आणि हा विषय सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमावरती ज्या प्रकारे रंगवला गेला, आपल्याला माहीत आहे की ठाकरे परिवार हा महाराष्ट्राच्या हृदयाचा विषय झाला आहे. ज्या ज्या वेळेस दोघे एकत्र येतात तेव्हा दोघांच्या एकत्र येण्याच्या संपूर्ण चर्चा असतात. मात्र आज नेमकं असं काय घडलंय ज्याने दोन्ही भावांनी आता दोघांना एकमेकांना टाळी दिल्यात. पडद्याच्या मागे सत्तेचं राजकारण जरी चालू असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणाचा सारीपाट सध्या ठाकरे परिवाराला बाजूला सारून पूर्ण करता येत नाही. आता हे न नवीन नाही. यातच आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊ नये यासाठी शिंदे गट आग्रही आहे. शिंदे गटाच्या प्रवक्त्यांनी देखील त्याच प्रकारे म्हटलंय की दोघे लग्नामध्ये एकत्र आले म्हणजे ते एकत्र येणं होत नाही, ते दोघे कधीही एकत्र येऊ शकत नाही, अशी शिंदे गटाची साफ साफ भूमिका सध्या राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणामुळे झाली होती. त्याचवेळी दुसरीकडे भाजपचे बहुतांश प्रवक्ते म्हणत होते की राज उद्धव ठाकरे एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी ठीक आहे, परंतु ते दोघं आता कधीही एकत्र येणार नाहीत अशी भूमिका भाजपने केली. कारण की भाजपला मुंबई महापालिका जिंकायची आहे, नव्हे तर दोन हजार एकोणतीसला महाराष्ट्र जिंकायचा आहे. या दोन्ही पक्षांना राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणं कदापिही आवडणार नाही. याच दृष्टिकोनातून आता राज्याच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे अतिशय वेगवान हालचाली घडत आहेत. राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो, दोघे एकत्र आले, दोघांनी हिंदुत्वाचा भगवा झेंडा हातामध्ये घेतला तर मात्र महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांचं चित्र अतिशय वेगळं असेल हे सांगायला कोणाची गरज उरणार नाही. यावेळी शिंदे गटात देखील भूकंपाचे संकेत पुढे येत आहेत. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे जर ठाकरे परिवार एकत्र आला तर शिंदे सेना संपल्याशिवाय राहणार नाही अशी धाकधूक शिंदे गटातील मंत्र्यांना आतापासूनच लागू राहिली.
भाजपचं देखील महाराष्ट्रामध्ये काही खरं उरणार नाही जर दोघे बंधू एकत्र आले तर. या दोघे दोघांनी एकत्र येऊ नये याचसाठी सध्या महाराष्ट्रामध्ये प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र पडद्याच्या मागे याच्या उलट घडतंय की पुन्हा दोघे एकत्र येण्याच्यावरती जवळजवळ शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे परिवार, मराठी अस्मिता आणि भगवा झेंडा एकत्रीकरणाचे संकेत मिळत आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात आगामी जानेवारी महिन्याच्या मध्यामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप घडेल असं वाटतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.